राम राम, जय खानदेश. तर आज मी एक नवीन देशमा आले आणि त्या देशना नाव आहे कॅनडा. तर ज्या जागावर मी आता उभा आहे त्या शहरना नाव आहे क्युबेक. तर आपण आता क्युबेक हे शहर फिरणार आहे. तर चला. मी जवळ लांबून उनु ना तो मला असं वाटलं की खरंच गॅलरीमा एक माणूस आणि एक बाई उभी आहे, पण जवळ मी जवळ उनु तो मला समजलं की हे पुरी भिंत तेसनी पेंट करेले. तर असा पेंट करेले की तुम्ही देखू शकता, गैरी मोठी बिल्डिंग आहे आणि एक प्लेन भिंत तेसनी पेंट करेले. या सगळा रेस्टॉरंट आहे त्या जागावर ज्या फुलसना वगैरे एकदम सुंदर वाटरा ना. आणि जसं ताते विंचू धाबावर चढी जास ना तसंच एक छोटं बेबी धाबावर चढेल असं तेसनी दायले. एक हवामा उडरा ना असं बी दायले आणि दुसरं दायले जे की घरमा देखरा ना खिडकीमधून. तर या गलीमधून मी आता येले आणि जर तुम्ही इकडे देखशात तर म्हणजे सगळा रेस्टॉरंट वगैरे एरिया आहे. म्हणजे इकडे एक वरे रेस्टॉरंट आहे आणि ही जागा तुम्ही देखा कितली अप्रतिम आहे की म्हणजे वरे चढासाठी पायऱ्या वगैरे तुम्हाला इकडे देखायला भेटतील. आणि जवळ मी या सगळ्या लाकूडना पायऱ्या चढीसन वरे होऊन ना तो मला असं वाटलं की मी आपला वणीना सप्तशृंगी माताना गड चढरानो बुवा. तर म्हणजे गैऱ्या जास्त पायऱ्या येत्या. तर मी आता गैरावरी इजायले आणि ती बिल्डिंग देखासाठी आपल्या अजून वरे चढणं आहे की म्हणजे पायऱ्या चढी चढी आज लंबा गुज जासू मी असं मला वाटणार ना, पण आपल्या त्या बिल्डिंगकडे जाणं आहे. आणि मी फायनली त्या बिल्डिंग जवळ भिडी जायले. एकदम सुंदर अशी बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंग जवळून जर मी तुमले खाल्ला व्ह्यू दावसो ना तर तो काहीतरी असा आहे म्हणजे मनावाला जाच खाले लागेले, म्हणजे एकदम दूरही जागा आहे, वाटरानी ती जवळ आहे. ज्या आम्ही युरोपवरून निघालेत कॅनडा आणि कॅनडावरून जाणार आहेत अमेरिका. कॅनडा या देशमधलं क्युबेक शहर ना पुरा व्हिडिओ मी Chef Aditya Patil या युट्यूब चॅनलवर टाकी दिले. तडे जैसन पुरा व्हिडिओ देखा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.